चारचाकी गाडीतून पैशाची बॅग चोरणारा आरोपी पन्नास हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासह जेरबंद करण्यात अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश मिळालंय. शेवगाव तालुक्यातील दादेगाव येथील रहिवासी राम देवढे हे अठरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी त्यांच्या टेम्पोत कापूस भरून शेवगाव या ठिकाणी वजन काट्यावर त्यांच्याकडे असलेली पैशाची बॅग गाडीत ठेवून वजन काटा कॅबिनमध्ये गेला असता कोणीतरी अज्ञात चोरट्याने गाडीतील एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये असलेली पैशाची बॅग चोरून नेली होती. याबाबत शेवगाव पोलीस स्टेशनला राम देवढे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. घटना घडल्यानंतर हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना दिलेल्या आदेशानुसार त्यांनी पोलीस अधिकारी अंमलदार यांचं पथक नेमत गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेण्यासाठी मार्गदर्शन करत पथकाला तात्काळ रवाना केलं. पथक शेवगाव परिसरात या गुन्ह्यातील आरोपींची माहिती घेत असतानाच पोलीस निरीक्षक आहेर यांना गोपनीय माहिती मिळाली. हा गुन्हा प्रशांत ससाणे राहणार शेवगाव आणि त्याच्या इतर साथीदारांनी केला. तसेच तो नित्यसेवा हॉस्पिटल चौक शेवगाव या ठिकाणी येणार आहे अशी माहिती मिळाल्याने ही माहिती पथकास देत खात्री करून कारवाईबाबत कळवलं असता पथकाने तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन सापळा रचून ते थांबले असता नित्यसेवा चौकात एक इसम संशयितरित्या फिरताना दिसून आल्याने त्याला तात्काळ ताब्यात घेत पोलीस पथकाची ओळख सांगत नावगाव विचारलं असता त्याने प्रशांत ससाणे असं नाव सांगितलं. त्याच्याकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली आणि गुन्ह्यातील चोरी गेलेल्या मालापैकी पन्नास हजार रुपये रोख रक्कम काढून दिली. तर या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेत पुढील तपासासाठी शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर केलं असून पोलीस पुढील तपास करतायत. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.